परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मागील काही दिवसांपासून अनेक फेरबदल झालेत. पक्षांतर्गत वाढ वाद वाढत गेला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांनी तोंडावर आलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पक्ष मतभेद नको म्हणून सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांना मुंबई येथे बोलवून राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते फेरनिवड करून नियुक्तीपत्र दिले. त्यामुळे आज परभणी शहरातील राष्ट्रवादी भवन येथे परभणी शहर जिल्हा अध्यक्ष स्वराज सिंग परिहार व परभणी शहर कार्याध्यक्ष मोहम्मद गौस जैन आणि झाकीर लाला यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सत्कार केला. झालेल्या या कार्यक्रमानिमित्त स्वराज सिंग परिहार आणि इम्रान जैन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की पक्षाने लोकसभेसाठी जो उमेदवार उभा केला त्याला आम्ही पूर्णपणे साथ देणार असून लोकसभेच्या उमेदवारीला नक्कीच निवडून आणू अशी आशाही व्यक्त केली. प्रतिनिधी कलीम कुरेशी.
स्वागत करू, इम्रान दोस्त येणार त्यांचे बंधू आहेत ते- त्यांचं स्वागत करू. ठीक आहे, मी बाहेर गेलो तुमच्याकडे या त्या गोष्टी तरी असतात. पण आता इथून पुढं पक्षाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आपल्याला उद्या शहराची जिम्मेदारी जबाबदारी आपल्यावर आहे आणि उमेदवार कोण आहे ह्याच्यापेक्षा पक्ष काय ह्याच्याकडे लक्ष ठेवून आपल्याला हा रिझल्ट केलेला आपला सन्मान ह्याचं फलस्वरूप आपल्याला परभणी शहर असो का परभणी विधानसभा असो इथं आपल्याला लीड देण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं. अभिनंदन करतो. परत त्यांना तळमळीनं काम करण्याची आणि जी संधी दिली ते अभिमान, ते जो भरोसा आपल्या नेते.
वाले वक्त में हम पार्टी को हमारे शहर की ताकत बताएंगे. गए बारी को साढ़े सोलह हजार की लीड दी थी राष्ट्रवादी पार्टी के यहाँ. हम लोगों ने काम किए थे प्रताप भैया के सदारत में, और अभी आने वाले वक्त में ज़्यादा से ज़्यादा लीड देंगे यहाँ पे परभणी में. और जो मुझे पद दिए उसका कार्यकर्ता ज़्यादा से ज़्यादा जोड़ने के, राष्ट्रवादी की ज़्यादा से ज़्यादा ताकत बनाने की कोशिश करेंगे इंशाअल्लाह. इतना कहता हूँ, शुक्रिया.
बसलेले बुजुर्ग, प्रथम मी त्या विषयाबाबतीत सांगतो की प्रतापी आपल्या बाजूला खुला केला की आमचा राग फक्त ते साहेबाला सांगितलं होतं बाबा त्यांनी, तुम्ही या मीटिंग घ्या वापस आणि आमचा विषय मांडा की काय झालं काय नाही कसं गेलं. त्या बाबतीत ते आले नाही, पण त्या टाइमला आमच्या समोर पर्याय पर्याय साहेब आले, पण आम्ही जेव्हा ठरेल तर ते आम्ही वेळेत एक गट स्थापन करावं म्हणून, पण पण पर्याय साहेबांनी आम्हाला समजून सांगितलं नाही नाही आपल्याला गट बदललायचं नाही, आपल्याला म्हणजे पार्टी बदलायची नाही, काय गट करायचं नाही, आपण सगळे मिळून एक काम करू म्हणून पर्याय साहेबांनी आम्हाला त्या टाइमला जे आश्वासन दिले, वर मी नेत्याला बोलतो, सगळ्याला बोलतो.
जरा सोप्या भाषेत सांगितलं.
जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाल्यापासून आम्ही या ठिकाणी तेव्हापासून आजपर्यंत काम करतो. मॅडम, आपण भाजपच्या विरोधात आंदोलन केलं जवाब देऊ म्हणून. मी बाळासाहेब प्रतापरावांनी पहिला शब्द टाकला की हमको जवाब दो क्यों निकाले म्हणून. अजितदादाला महाराष्ट्रात कोणी विचारलं असेल की आम्हाला कोण काढलं याचा जवाब पाहिजे आम्हाला, आम्हाला पद नको. ते मला तुम्हाला वरचं करतो, सरचिटणीस करतो, विजयराव अध्यक्ष करतो. आम्ही मला काहीच नाही, याचं उत्तर पाहिजे आम्हाला की कशासाठी काढलं, आमचं चूक काय, वीस वर्षामध्ये आम्ही जे काम केलं त्याचं फळ हे तुम्ही केलं. मला आश्चर्य वाटतं मॅडम, गेल्या वर्षी विजयरावचं एवढं काम केलं, आम्ही मला इथे येऊन विचारा, ते विजयराव भांबळे सांगायले की नाही नाही आमच्या विरोधात गेल्या गेल्या लोकसभेच्या वेळेस काम केलं. आम्ही सांगितलं बाबाजी भांबळे म्हणजे पार्टी राष्ट्रवादी कार्यकर्त्याला विचारात न घेता जर तुम्ही या ठिकाणी काम करता असाल तर या ठिकाणी आम्ही सुद्धा तुमचं करू देणार नाही. ही काही पाथरी नाही, ही परभणी आहे. बरोबर आहे का मॅडम? ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बाबाजी आणि शहर जिल्हा अध्यक्ष बाबाजी. आम्ही जाऊ द्या कशाला वाद करायचं, जाऊ द्या कशाला वाद करायचं म्हणून आतापर्यंत आम्ही गपचूप बसलो. विजयराव हा विषय काही कॉप मेंबरचा नव्हता, त्याच्या आधी पक्षानं पाच मिटिंग घेतल्या.
स्वागत करतो. विजयरावजी जानकर साहेब यांचं सर्वांना विनंती आहे, आपल्याला खाली फटाके वाजवायचे आहे.
फोटो मध्ये काढू. थोडा समोरून सरका यार.
सर्वांना विनंती आहे. ठिकाणी खाली गेल्यानंतर
ओ मोबाईल.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदवीधर राष्ट्रवादी संघाच्या प्रदेश अध्यक्षपदी या ठिकाणी प्राध्यापक सन्माननीय रामेश्वर करतील विनंती आहे.
इमरान भाई सामने आओ.
या ठिकाणी आपापल्या परीनं पर्याय अर्जुन पाटील, अजय पाटील या ठिकाणी सन्माननीय परिहार साहेबांचा सत्कार करायचा.
थोडा बाजूला व्हा, जागा बनवा. हा राईट. हा पेन खिलाओ. अरे अरे एक मिनिट एक मिनिट.
या ठिकाणी परिहार साहेबांचा सत्कार होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
हा, आता बरोबर बनवा ग्रुप.
व्यासपीठावर सर्वच मान्यवर परभणी महानगर बाकी देशमुख परभणी शहर कार्यकारिणीच्या वतीने या ठिकाणी सन्मानाने प्रतापराव उदरगे हे सर्व या ठिकाणी स्वागत करते.
नंदा मॅडम आलेत
इस देश में आगे आने वाला बहुत मुश्किल समय आएगा अगर फिर से ये सरकार और आगे हम सब मिलके अच्छी तरह एक नियोजन बनाकर पार्टी के लिए काम करेंगे और परभणी का एक खासदार हम पार्टी के अपनी बात खत्म करती हूँ। धन्यवाद. जय राष्ट्रवादी.
धन्यवाद मॅडम.
खरं तर ज्या मुद्द्यापासून या गोष्टीला सर्व सुरुवात झाली तो मुद्दा आपण सोडून बसा. तुम्ही सगळे अधिकार आपल्याकडे घेतलेले. आता आणखीन काय ताकद पाहिजे तुम्हाला? शहर अध्यक्ष काय ना दोन कार्य, म्हणून जी आपली मागणी होती ती मागणी सुद्धा आपण तिथं मांडलेली, ते सुद्धा.
या सगळ्या प्रकरणाचा वादविवाद परभणी नगरपालिकेच्या स्वीकृत सदस्याच्या नेमणुकीची नेमणुकीच्या संदर्भामध्ये सुरू झाला. तेरा नगरसेवकांनी म्हणजे सगळ्याच नगरसेवकांनी या ठिकाणी नवले पाटील यांच्या पत्नी याला देण्यासाठी नगरसेवक देण्यासाठी एकमतानं निर्णय घेतला. परंतु बाबाजानी दुरानी यांनी परस्पर नगरसेवकाचं नाव बदलून दुसऱ्या नगरसेवक या ठिकाणी नेमण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि कोणत्याच नगरसेवकाला विश्वासात घेतलं नाही. म्हणून तेरा नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. पण राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं मी त्या सगळ्याला समजूत करून गटनेता बदलू आपण, आपण तेरा जण आहे, बहुमत आपल्याकडे आहे आणि गटनेता बदलून आपण आपला स्वीकृत सदस्य करून घेऊ असं त्या ठिकाणी मी पार्टीच्या वतीनं, काय मी मनानं दिलं नाही, माननीय अजितदादा पवार साहेब यांना सांगितलं असं अशी परिस्थिती आहे. त्याने म्हणलं योग्य तुम्ही त्या ठिकाणी जसं वाटेल त्या ठिकाणी निर्णय घ्या आणि त्या पद्धतीनं निर्णय घेतल्यानंतर खोटी नोटी माहिती देऊ आणि हुकुमशाही प्रवृत्तीनं या ठिकाणी आमचा सगळा या ठिकाणी डाव यांनी उधळून लावण्याचा प्रयत्न केला. पार्टीला आम्ही त्या ठिकाणी समजून सांगितलं की बाबा या ठिकाणी आमची वीस वर्षाच्या कामामध्ये कोणती चूक आहे, आम्हाला काढलं कशासाठी, म्हणून पार्टीनं पुन्हा या ठिकाणी सगळा निर्णय घेतला आणि या ठिकाणी मला शहर जिल्हा अध्यक्ष केलं, जाकीर लाला या ठिकाणी कार्याध्यक्ष केलं आणि या ठिकाणी जे वाद निर्माण झाला तो वाद या ठिकाणी संपुष्टात आणला आणि सांगितलं की एक दिलाने तुम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहात, म्हणून या ठिकाणी जो पवारसाहेब देईल त्या उमेदवाराचं काम करा. आम्ही सांगितलं की आम्ही या ठिकाणी काय दुसऱ्यासारखे नाही, सकाळी एक आणि संध्याकाळी एक करणारे, वीस वीस वर्ष काय आता थांबणारसारखे लोक नाहीत. बाप पोरगा ऐकत अजितदादा पवार यांना मानणारा गट आहे आणि त्यांच्या विश्वासाला या ठिकाणी आम्ही तडा जाऊ देणार नाही, एवढेच या ठिकाणी आपल्याला या सत्काराच्या निमित्तानं सांगू शकतो.
आज जो राष्ट्रवादी भवन में स्वराज सिंह परिहार की फिर निवड़ जो हुई है, उसका हम अभिनंदन करते हैं और साथ में अजीत दादा पवार का, जयंत पाटिल साहब का, शरद पवार साहब का शुक्रिया अदा करते हैं. और आगे जो भी पार्टी परभणी में उम्मीदवार देगी परभणी लोकसभा में, हम उसका पूरी ताकत से काम करेंगे और पार्टी के कैंडिडेट को चुन कर लेके लाएंगे.